नमस्कार, मी Varsha Nagargoje. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर उखाणे घेऊन आली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बिझनेसमध्ये झाला लॉकडाऊनमध्ये तोटा, तरी पण रावांनी उडवल्या लग्नात शंभरच्या नोटा. आईच्या मायेला जगात नाही तोड, रावांच्या सहवासाची लागली मला ओढ. खंडाळ्याच्या घाटात गारगार पाण्याचा झरा, राव आहेत माझ्यासाठी अलंकार खरा. चांदीच्या दिव्यात लावते तुपाची फुलवात, रावांचे नाव घेऊन करते हळदी कुंकाला सुरुवात. मंथरेमुळे घडले सगळे रामायण, रावांचे नाव घेते आज आहे आमच्या घरी सत्यनारायण. गणपतीला आवडते दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. राजहंस पक्षी वनाला देतो शोभा, रावांच्या पाठीवर परमेश्वर उभा. मैत्रिणी घरी आल्या की आनंद होतो मनाला, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला. Thank you. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, यासारखे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलच्या प्लेलिस्टला नक्की भेट द्या.